राज्य शासनाच्या योजना प्रत्येक पात्र लाभार्थ्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी पन्नास हजार मुख्यमंत्री योजनादूत नेमण्याची घोषणा राज्य सरकारनं केली होती. त्याचा निर्णय नुकताच जारी करण्यात आला. या निर्णयामुळे राज्यातील युवा वर्गाला रोजगार उपलब्ध होईल आणि शासनाच्या योजना प्रभावीपणे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यास मदत होणार आहे.
नुकत्याच सादर झालेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पात मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेची घोषणा करण्यात आलेली होती. त्यासाठी राज्यात पन्नास हजार मुख्यमंत्री योजनादूत नेमण्यात येतील असंही घोषित करण्यात आलं होतं. त्याचा शासन निर्णय आज जारी करण्यात आलाय. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय, कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग तसंच मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. राज्य शासनानं हाती घेतलेल्या विविध योजना, उपक्रम, ध्येय धोरणं यांची माहिती थेट ग्रामीण भागापर्यंत योजनादूतांच्या माध्यमातून पोहोचणार आहे. त्यासाठी तीनशे कोटी रुपयांचा खर्च राज्य शासन करणार आहे. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक आणि शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक अशा एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येणार आहे. त्यांना प्रत्येकी दहा हजार रुपये प्रति महिना मानधन दिलं जाणार आहे. निवड झालेल्या योजनादूतासोबत सहा महिन्यांचा करार केला जाणार आहे. त्यासाठी उमेदवार अठरा ते पस्तीस वयोगटातील आणि किमान पदवीधर असावा, त्याला संगणकाचं ज्ञान असावा अशा अटी आहेत. या पदासाठी ऑनलाईन अर्ज करायचे असून अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी प्रत्येक जिल्हा समिती अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येणार आहे. योजनादूतांची नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन दिलेलं काम पार पाडणं त्यांच्यावर बंधनकारक राहील.